नमस्कार मित्र हो, मी santosh pagi, Varkhanda, तालुका डहाणू, जिल्हा पालघर, पाणी शोधक. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की सेंट्रल पॉईंट कसा काढतात आणि त्या सेंट्रल पॉईंटवर बोरवेल कसा मारायचं हे आपण पाहिलेलं होतं. त्याचप्रमाणे त्या सेंट्रल पॉईंटजवळ येणारी भरलेली लाईन कशी ओळखायची की ती हमखास भरलेली आहे, पाण्याने भरलेली आहे, ही लाईन कशी ओळखायची ते मी दाखवलेलं होतं. म्हणजे झरा भरलेला आहे पाण्याने, कारण काही वेळा झरे आटलेले असतात, त्यांना आपण कोरडे झरे असं म्हणतो. तिथे पण कधीकधी हालचाल, नारळ हालचाल करू शकतो. तर हा मी बोर टाकलेला आहे. या बोरमध्ये दोनचं पाणी आहे. भरपूर झाडांना पाणी देऊन होते, भाजीपाला वगैरे, भाजीपाल्यालासुद्धा पाणी देऊन होते. हा 150 फूट टाकलेला आहे, भरपूर असं पाणी आहे. आता आपण प्रत्यक्ष ही मोटर मी ह्या बोरवरून चालू केलेली आहे, बघूया. आज आपण डेमोद्वारे प्रत्यक्ष भरलेली लाईन कशी ओळखायची हे बघणार आहोत. इथे नारळीजवळ मी मोटर चालू केलेली आहे. प्रत्यक्ष आपण पाहूया चालू लाईन कशी ओळखतात, पाण्या भरलेली लाईन कशी ओळखतात ते बघूया. हे बघा, नारळीला मी पाणी देण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दिसत असेल पाणी चालू आहे, दिसत नाही, पाणी चालू आहे. हे बघा, दिसते ना ही चालू लाईन आणि हा रिकामा पाईप आहे. आता चालू लाईनवर मी पाय ठेवल्यानंतर हे बघा रोड असे अस्थिर आहे, पाय ठेवल्यानंतर हालचाल होताना दिसेल. हे बघा फिरते, त्या दिशेला पाणी वाहत आहे. हे बघा, चालू लाईनवर मी पाय ठेवलेला आहे, दिसतो ना, हा हालचाल करते, कारण दोनचं पाणी आहे आणि काढल्यानंतर थांबते, पाय काढल्यानंतर थांबते, पुन्हा पाय ठेवल्यानंतर हालचाल लगेच सुरू होते आणि फिरायला लागतो. बघा, काढला की थांबते. आता इथे ही रिकामी आहे, ह्याच्यात पाणी नाही, इथे काय हालचाल होत नाही. या पाईपवर ठेवल्यानंतर लगेच हालचाल होते, फिरतो. हा नारळ आपण घेऊन बघूया. नारळ देखील हालचाल करू शकतो चालू लाईनवर. हा बघा, हा हालचाल करायला लागला, पाणी चालू आहे, हालचाल करतो, म्हणजे चालू लाईन आहे, झरा चालू आहे, पाणी वाहते. पाय हा बाजूला केल्यानंतर थांबतो, पुन्हा घेतल्यानंतर हालचाल करतो.
आणि हे रिकाम्या ह्याच्यावर जर आपण ठेवला तर इथे पण हालचाल करत नाही. याच्यावर ठेवला हालचाल करतो. हा, म्हणजे मित्रांनो, पाणी जिथे असेल तिथे आकर्षण आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती तिथे जास्त निर्माण होते. म्हणून हे एक टेक्नॉलॉजी, हे एक सत्य आहे की जर्मन टेक्नॉलॉजी याला म्हणतात. याच्याद्वारे पाणी आपल्याला हमखास मिळू शकते, आपण सांगू शकतो. आता खोली मात्र आपण निश्चित सांगू शकत नाही, पण अंदाजाने आपण सांगू शकतो. कधीकधी आपण बोर कमी टाकतो आणि खोल पाणी असतं, मग आपण सांगतो की चेक केलेलं पाणी कसं काय लागलं नाही, परंतु खोली बहुतेक पाण्याड्यांना सांगता येत नाही, अंदाजे सांगू शकतात. तर याद्वारे म्हणजे रोड, एल रोड, लोखंडी एल रोड म्हणा, तांब्याचे एल रोड म्हणा, याद्वारे पाणी आपल्याला हमखास चेक करता येतं आणि निश्चित 100% पाणी आपण सांगू शकतो की इथे पाणी आहे हे ओळखू शकतो. पाण्याचा साठा कुठे आहे ते पण सांगू शकतो. आतापर्यंत जवळजवळ मी 30 ते 35 बोर गावामध्ये सुद्धा अनेक लोकांना चेक करून दिलेले आहेत. बहुतेकांना पाणी लागलेलं आहे, 99% सक्सेसफुल झालेलं आहे मी चेक केलेले बोर. काही काहींना खूप मुबलक प्रमाणामध्ये पाणी लागलेलं आहे. तर मित्र हो, कोणाला चेक करायचं असल्यास माझ्याशी संपर्क साधू शकता. कारण पाणी हे जीवन आहे, परमेश्वराने दिलेली एक देणगी आहे. त्या पाण्याचा वापर आपण योग्य पद्धतीने केला पाहिजे. धन्यवाद.